नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, 5 मार्च 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती आवक आली आहे 6702 क्विंटल, किमान दर 7000 रुपये, कमाल दर 7365 रुपये, सर्वसाधारण दर 7182 रुपये जाते लाल तूर. तसेच पुढील बाजार समिती धुळे आवक आली आहे 238 क्विंटल, किमान दर 4000 रुपये, कमाल दर 6835 रुपये, सर्वसाधारण दर 6590 रुपये जाते लाल तूर. तसेच पुढील बाजार समिती जालना आवक आली आहे 234 क्विंटल, किमान दर 6700, कमाल दर 7361 रुपये, सर्वसाधारण दर 7225 रुपये जाते लाल तूर. तसेच पुढील बाजार समिती अकोला आवक आली आहे 2345 क्विंटल, किमान दर 6800, कमाल दर 7755 रुपये, सर्वसाधारण दर 7675 रुपये जाते लाल तूर.